आज सातारा जिल्हा शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी सर्व वाडे ग्रामस्थ आणि सर्व पक्षीय सामाजिक कार्यकर्ते यांच्या पाठिंब्यानं हे शिवसेनेच्या वतीनं शिवसेनेच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करत आहोत जिल्हा प्रशासन सार्वजनिक बांधकाम विभाग आणि संबंधित प्रशासकीय प्रशासकीय विभाग यांना वारंवार आम्ही शिवसेनेच्या वतीनं आणि वाडे ग्रामपंचायतीच्या वतीनं निवेदन दिलेले आहेत या वेन्ना नदीच्या पुलावरची पुलाची झालेली दुरावस्था त्या रस्त्यात झालेली दुरावस्था आणि या संबंध बांधुजीसाठी कित्येक वेळा निवेदन देऊन त्याला झालेले आहेत पण यावर संबंधित आलं काहीही काम केलेलं नाही आम्ही या ठिकाणी रास्ता रोक एवढ्यासाठी केलेला आहे संबंधित प्रशासनानं तात्काळ या गोष्टीची दखल घेऊन या सातारा मिळून रस्त्यावर असलेले अवजड भासक वाकी तात्काळ बंद जाणं केली त्या खड्ड्यांमुळे गेना नदीच्या पुलावर निर्माण झालेला संभाव धोका होता ह्या पुलाला ह्याची ती दखल घ्यावी आणि संबंधित जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याच्या जिल्हा प्रशासनानं पंधरा ऑगस्टपर्यंत कसल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी खड्डे राहणार नाहीत असं आश्वासन दिलं होतं त्याचं काय झालं आणि त्यानंतर आम्ही संबंधित अधिकाऱ्यांच्या कारवाई करू आणि संबंधित विभागाच्या कारवाई करू असं पालकमंत्र्यांनी स्टेटमेंट काय झालं याची दखल घेऊन हा रस्ता आणि सुरुवात करून जनतेची गैरसोय दूर करावी धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र